नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. बऱ्याचदा बऱ्याच लोकांना उपवासामध्ये तेच ती खिचडी व साबुदाणा वडे खाऊन कंटाळा येतो व पचायला काहीसं हलकं परंतु चविष्ट असं काहीतरी खावंसं वाटतं. तर अशा लोकांसाठी आज आपण इथे ताकातला साबुदाणा करणार आहोत. ताकातला साबुदाणा करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला साबुदाणा भाजून घ्यावा लागणार आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये अर्धी वाटी साबुदाणा घालून घेऊया. आपल्याला हा साबुदाणा एकदम मंद आचेवरती तीन ते चार मिनिटांसाठी थोडासा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त प्रमाणातही साबुदाणा भाजायचा नाही. फक्त तीन ते चार मिनिटांनंतर इथे साबुदाणा थोडासा फुललेला आहे. असा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यापेक्षा खूप जास्त प्रमाणामध्येही साबुदाणा भाजू नका. आता लगेचच हा साबुदाणा एका वाटीमध्ये काढून घेऊया. साबुदाणा तसाच कढईमध्ये ठेवला तर तो जास्त प्रमाणामध्ये भाजला जाऊ शकतो व तो ताकामध्ये घातल्यानंतर तो कडक होईल, तो अजिबातही मऊ होणार नाही. साबुदाणा आपल्याला ताकामध्ये भिजत ठेवायचा आहे. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये एक वाटी एक वाटी ताजे ताक या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे ताक किंचितसं घट्टसर असं वाटत असल्यामुळे मी इथे परत पाववाटी पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्ये एक छोटी वाटी भरून ओबडधोबड वाटून घेतलेला भाजका शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. अशा प्रकारे इथे ओबडधोबड कूट वापरल्यामुळे ताकातला साबुदाणा खाताना जेव्हा शेंगदाणे दाताखाली येतात तेव्हा त्याची चव अप्रतिम लागते. किंचितसा गोडसर असा हा साबुदाणा खायला छान लागतो, म्हणून यामध्ये एक चमचा साखर घालून घेऊया. चवीपुरते मीठ घालूया. मगाशी जो आपण साबुदाणा भाजून घेतलेला होता तो आता थोडासा कोमट झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून हा साबुदाणा एका पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. हा धुतलेला साबुदाणा या ताकामध्ये घालून घेऊया. पारंपरिक पद्धतीमध्ये साबुदाणा न धुताच या ताकामध्ये घातला जातो, परंतु परंतु साबुदाण्यामधील धूळ किंवा स्टार्च असतील ते अशा प्रकारे धुतल्यामुळे निघून जातील. तुम्ही जर उपवासामध्ये कोथिंबीर खात असाल तर तुम्ही यामध्ये या स्टेजला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही घालू शकता. आता या साबुदाण्याला तडका देऊन घेऊया. त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरचीचे तुकडे घालून हा तयार झालेला तडका या ताकातल्या साबुदाण्यामध्ये घालून घेऊया. आता यावरती झाकण ठेवून जवळपास दोन तासासाठी हा साबुदाणा भिजत ठेवून देऊया. दोन तासानंतर साबुदाणा चांगला भिजलेला आहे. साबुदाणा कसा भिजलेला आहे ते चेक करूया. तर एकदम मऊसूद असा आपला हा साबुदाणा भिजलेला आहे. अगदी जर तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी एक तास तरी साबुदाणा भिजणे गरजेचे असते.
बऱ्याचदा काय होतं की उपवासाच्या आदल्या दिवशी साबुदाणा भिजत घालायला आपल्यातील बऱ्याच जणी विसरतात, तर अशा वेळेस तर तुम्हीसुद्धा करायला साधा सोपा, झटपट तयार होणारा, पचायला हलका व विशेष म्हणजे एकदम चविष्ट असा हा ताकातला साबुदाणा करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.